नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपण आज करणार आहोत नागलीचे पापड. पापड आहे ना, नागलीचे पापड केले ना, त्याच्यापासून तो कोंडा निघालेला आहे हा. म्हणजे आपलं गाळून आपण कसं ओले ओले नागले गाळतो, त्याच्यामुळे जाड करून देता आणि खूप आपले नागलीचं पीठ वाया जातं. त्यासाठी मी ना थोडं हे चक्कीवरून दळून आणलं. आपण ते गाळून घेतलेलं आहे, पीठ काढून घेतलेलं आहे आणि ते वरती कोंडा राहिलेला आहे आणि तो परत मी चक्कीमध्ये दळायला दिलं. तर ते काही दाखवू शकली नाही मी तुम्हाला, ते पण दाखवायचं होतं मला, पण आठवण नव्हती. म्हटलं चला कोणी कोणी कोंड्याचं पापड जमता नाही जमता त्यासाठी दाखवून देऊ म्हटलं. तर हा कोंडा आहे, मी परत दळून आणला त्याला. आणि आपण त्याच्यामधून हा रवा काढलेला होता कोंड्यामधून, माझा एवढा रवा पडून गेलेला. त्याच्यामध्ये मी 2 वाटी तांदूळ टाकले आणि हा हे पण दळून आणलेलं आहे मस्त. आणि त्याच्यामध्ये हे साबुदाणे, आपले 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी साबुदाणा हे असं घेतलेलं आहे मी.
खाने पीने को कुछ है क्या?
हे सगळं दळून आणलं, म्हणजे गिरणीमधून दळून घेतलेलं आहे. आणि आता परत हे सगळं गाळून घेते आणि याचे आपल्याला पापड बनवायचे. हा कोंडा असा वाया जाऊ द्यायचा नाही. माझी जास्त ओली नागली दळली ना, मग त्याच्यामध्ये खूप असा रवा पडलेला होता. हा आपण ते नागलीचं पीठ दळून आणलं ना, ते गाळून घेतलं. मग गाळून त्याच्यामध्ये ह्या कोंड्यामध्ये पहिले हा रवा असा गाळल्यानंतर हा रवा रवा निघाला. मग त्या रव्यामध्ये तांदूळ टाकून दळलं मी स्पेशल. नंतर मी हा कोंडा पण परत दळून घेतला. म्हटलं याच्यामध्ये पण बरंच राहिलेलं आहे, तर याच्यामधून पण आता पीठ निघणार आहे. आणि हे साबुदाणे ते स्पेशल दळून घेतले. आता हे सगळं गाळून मिक्स एका याच्यामध्ये गाळते, म्हणजे सगळं एकत्र होणार आहे. तर चला मी आता गाळून घेते. आणि आपण त्याला गाठ्यासारखं शिजून सुद्धा पापड करू शकतो. आता माझ्या पद्धतीने कसे करणार आहे मी पापड ते तुम्हाला दाखवेन. तरी मस्त असं जाड कपडा घ्यायचा साडीचा, त्याच्याने गाळून घेते. आणि कसं नागली खूप ओली ओली दळत आमच्या इथे, ओली दळल्यामुळे पापड लाल जरक होता. जर सुकली ना नागली तर काळे काळे पापड येतात, त्यासाठी ओली ओली दळून देतात ते मस्त पापड वगैरे छान होता. पण जे आपलेच पीठ आहे ना, पीठ कमी घट्ट, म्हणजे आपलं पीठ जास्त घट्ट, त्याच्याकरता आहे ना हे निघालेलं आहे ना, त्याचे पण पापड करून घेते मी. तेवढेच आपले पापड वाढून जातात. आणि त्याच्यामध्ये मस्त आपले पुडी वगैरे, ते पुडी असते ती पापडांमध्ये टाकायची, ती पुडी, थोडं ओवा, बडीशोप, जिरं जे राहिलं ते साहित्य टाकायचे. खूप छान पापड होता आणि मस्त जाड जाड करून घ्यायचे. तुम्ही जसं घेरून सुद्धा करू शकता, नाहीतर आपले ते चिकणीचे पापड बनवतो ना तसे सुद्धा बनवून घेतले तरी चालता. आता याच्यामध्ये मी ना मस्त करून पाहते मी आता घाट्यासारखे आणि आपले ठोके पापडे करत नाही का आपण, तशा पद्धतीने करून बघायचे आहेत मला ह्या वर्षी. मागच्या वर्षी थोडेसे करून पाहिले मी पातेलीमध्ये, म्हटलं खूप छान झाले. तर आता आपण लाट म्हणजे मशीनमध्ये न दाबता आपण घाट्याचेच करून घ्यायचे, त्यासाठी मी आता तशा पद्धतीनेच करून बघते. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते, तुम्हाला पण तेवढी आयडिया येणार आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवते. तर मी आता सगळं अशा पद्धतीने गाळून घेते पीठ आणि आपले तांदळाचं त्याचं बी साबुदाण्याचं टाकून देते. आणि एवढे साबुदाणा आणि तांदूळ का टाकला तर कारण की ते आपले नंतर ते याला कस राहत नाही ना, त्यासाठी थोडंसं टाकल्यानंतर ते पापड चांगले फुलता आणि साबुदाणा टाकल्यानंतर ते पापडला चांगला चिपका येतो, पापडांना चांगला चिपका येईल, त्यासाठी मी टाकून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने करून बघा तुम्ही, एवढे छान पापड होता ना. तर मी तुम्हाला दाखवते आता. असे मस्त ते गाळून घ्यायचं ते पीठ सगळं. तर बघा आपलं गाळून एवढं निघालेलं आहे, ते रवा रवा येतो, जाड आहे ना, तर गाळणीने गाळून पण टाकला तरी चालेल याच्यामध्ये. नंतर तगारीमध्ये साडी जास्त बारीक आहे ना, त्याच्यामुळे थोडं ते तांदळाचं जाड झालेलं होतं. तर आता कोंडा गाळून घेते मी. तर आहे ना
दादा तुला तर लगेच पेटून जाईल.
बोल नको. तर बघा हा जाड कोंडा म्हणजे साडी जाड असल्यामुळे पडत नाहीये, त्यासाठी मी आता चाळणीने गाळून घेते. आपला असं मस्त रवा रवासारखं ना निघतंय खाली, तर म्हटलं असं काढून घेऊ आता. हे बघा मी आता गिरणीमधून दळून घेतलं, मस्त चिकन दळून घेतलेलं आहे, बारीक झालं. तर हे सगळं मिक्स करून घेते एकत्र. बघा हे किती छान असं पांढरं शुभ्र झालेलं आहे, एवढं पीठ पळालंय. हे बघा आपलं चांगलं शेरेक्सचं पीठ पडलं, म्हणजे 2-1 किलो पीठ पडलं आपलं. एवढं नागले थोडी जाड होती, जाड दळून दिलेली होती, तर बघा आपलं एवढं पीठ वाया गेलेलं असतं. खूप पापडे होते ना आता याच्यामध्ये.
1 किलो चिकणी आणली, मला दाखवायचं म्हणजे चला टाकली गेली म्हटलं दाखवून देऊ. 1 किलो चिकणी आणली, ती आता टाकून देते. बघा 1 किलो चिकणी. तर आपला नागलीचा रवा आहे ना त्याच्यामध्ये करायचं आहे ना पापडं, तर चिकणीच्या पापडांसारखी चव येईल. तर त्यासाठी मी त्याच्यामध्ये 1 किलो चिकणी मिक्स करून देते, म्हटलं खूप छान पापड होतील. तर बघा ही आता 1 किलो चिकणी टाकून दिलेली मी डब्यात. तर आता ही 2 दिवस पाण्यात राहू देते. तर आपल्या चिकणीला बघा आज तिसरा दिवस आहे, मी रोज पाणी काढत होती. आज तिला आता गाळून म्हणजे धुवून घेते, गाळणीमध्ये काढून सुकून घेते उन्हात. हे बघ छान झालेली आहे, नरम नाही होत ती, ती अशीच राहते. पण तिला आज तिसरा दिवस आहे ना, आज मी काढून घेते आणि मस्तपैकी तिला उन्हात टाकून देते. गाळणीमध्ये काढून घेते पहिले, चांगला स्वच्छ धुवून घेते पाण्याने आणि नंतर मग मी तिला उन्हात टाकते. नंतर तिला आपल्या गिरणीमध्ये दळून घेते, कोरड कोरडी करून दळावं लागते तिला. तर चला मी धुवून घेते.
नागलीच्या कोंड्यांपासून आपल्याला चिकणीच्या पापडांसारखं करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 1 किलो चिकणी पण आणलेली आहे, ती दळली, तिचं पण पीठ मस्त गाळणीने गाळून घेतलेलं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते आता साहित्य किती घेतलेलं आहे. तर हा घेतलेला आहे ओवा, हे आहे जिरं, हे आहे बडीशोप, हे फुलसोडा, नंतर ही घेतली तीळ आणि नंतर हे घेतलेलं आहे एक नागली पापड मसाल्याची पुडी. आपण एवढं सगळं साहित्य त्याच्यामध्ये टाकून घेणार आहेत. खूप छान टेस्ट येणार आहे ना. आपलं 3 किलोचं प्रमाण आहे, ते 3 किलो पीठ आहे, त्याच्यासाठी खूप छान असं होणार आहे. आणि नमक तर आपण प्रमाणानुसार टाकणार, म्हणजे आता थोडंफार लागलं तर टाकू आपण, याच्या पुडीमध्ये तर असतं, तर थोडं लागलं तर टाकायचं.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी देवाचं नाव घेऊन मस्त सुरुवात केलेली आहे. मस्त आपले सूर्यनारायण बघा किती छान निघालेले आहे. म्हटलं चला पापड करायचे आहेत आज. आपल्याला नागलीचा पापडचा कोंडा निघालेला होता, त्याच्यापासून चिकणीचा पापड आणि म्हणजे मिक्स चिकणी आणि नागलीचा कोंडा टाकून ते म्हणजे रवासारखं निघालेलं होतं कोंड्यामधून, तेच पापड तर लाटून बी आले असते, पण मला ठोक्या पापडांसारखं करून बघायचं होतं, तर त्यासाठी मी तसं प्रमाणात करते. तर खूप छान आपण तसे पापड करून घेणार आहे. तर चला आता चूल वगैरे पेटलं, मी चूल मी पेटून घेतलेलं आहे. तर सगळ्यांना म्हटलं पापड दाखवू आपण. मी जशी करते ना तसं टाकाऊपासून टिकाऊ मी म्हटलं तरी चालेल. तर खूप छान अशा पद्धतीने पापड केले ना, खूप लई भारी लागतात ते पापड. तर म्हटलं चला अशा पद्धतीने पापड करते. तर चला तुम्हाला दाखवते. सकाळी सकाळी खूप भारी वाटतंय गच्चीवर, खालीच करत होते मी आतापर्यंत. म्हटलं चला गच्चीवर खूप छान इथल्या इथे पापड बी ठोकले जातात आणि इथल्या इथे आपले ठोके पापड आहेत ना, म्हणून त्यांना असे कापडवर घेऊन ठोकावं लागतं. तुम्हाला दाखवेनच मी. तर म्हटलं चला गच्चीवरती किती छान वाटतंय, तर करून घेऊ आपण. पण पातेलं ठेवून घेतलेलं आहे आता मस्त त्या पातेल्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. आपला हा अंडा पाणी पूर्ण अंड्यावर पाणी टाकून घेतलेलं आहे, पाणी गरम करून घेते. तर बघा हे आपलं कोंड्यातून निघालेलं आहे शेरेचं पीठ रव्याचं, नागलीचं आहे आणि आपलं चिकणी आणलेली होती. याचं बघा तुम्ही मोजून 7-8 शेरी म्हणजे हे पण शेरेचं धरून घ्या, म्हणजे सगळं आलं आपलं 4 किलो पीठ. तर बघा आता मस्त हे पण दळून घेतलेलं, मिक्स करून घेऊ आपण आता. त्याच्यामध्ये तांदूळ टाकलेले होते थोडे, साबुदाणे तांदूळ टाकून घेतलेले होते. परत अजून चांगले नरम होण्यासाठी मी साबुदाणे टाकून घेतलेले रात्री भिजत. आता मिक्सरला काढून आणले ते.
तर बघा आपलं एवढं पीठ झालेलं आहे. एक तगारीवर पीठ झालं आहे, छोट्या तगारीवर, म्हणजे 200 येईन ते आपलं 4 किलो, 4 किलो पीठ येईन ते. तर आपण याला आता कोमं कोमं पाण्यामध्ये असं मोडून घ्यावं लागतं त्याला चांगलंच. चला आपण पाणी काढून घेऊ. आता आपलं पीठ मोजण्यासाठी लागणार आहे पाणी, त्यासाठी. तर बघा आपण आता बाकीचं अर्धं पाणी काढून घेणार आहे आणि अर्धं पाणी घेऊन घेतो. तर एवढं पाणी काढून घेतो. आता आपण मोडून घेणार आहे ते पीठ, चांगलं मोडून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं इथे. चला मोडून घेते मी. तर बघा किती छान असं पीठ मोडून घेतलेलं आहे. हे पहा, काहीच नाही, असं मोडून घ्यावं लागतं ते सगळं. तर बघा बाकीचं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आपलं कसं पातळ मोडलेलं राहतं ना, त्यामुळे पाणी थोडं कमी ठेवायचं आहे. आता हे साबुदाण्याचं नाही टाकून घेते मी, तोपर्यंत ते चांगलं होणार. मस्त हा साबुदाणा मिक्सरमधून काढून आणलेला आहे, हा टाकून दिला मी आता. तर चला मस्त मी आता मोडून घेते ते. आपलं ओवा बडीशेप जिरं नाही, हे साहित्य टाकून देते. आणि आपली ही पुडी आहे पापड मसाल्याची, ती टाकून देते. आपलं 200 आहे, त्याच्यामुळे पुडी आणि मस्त फुल सोडा आणि ते टाकलेले साहित्य भरपूर टाकून दिलं. तसं पापड खूप छान झाले पाहिजे ना आपले. तर एवढ्या प्रमाणात टाकलं तर मग नमकची काही गरज नाही, लागलं तर टाकायचं आपण, काही वाटत मला लागेल असं. आता चला आता पीठ टाकून घेणार आहे. तर बघा आपण आता पीठ टाकून घेणार आहे. चला हे काय हाताने चाटू चालू ठेवावं लागतो. तर बघा आपण केवढं झालं होतं. तर मस्त आता हे शिजू द्यावं लागणार आहे. तर आता याला चांगलं अर्धा तास शिजू द्यावं लागतं. चिकटपणा आपला चाटू चालूच ठेवावा लागतो मस्त असं शिजत असतो खालून खाली असं मस्त याच्यासारखं होतं घट्ट, त्यामुळे हलवत राहायचं, मस्त शिजू द्यावं लागतं त्याला. खूप छान पापड होतं आपले. तर चला मी अशा पद्धतीने सगळं करून घेते. तर बघा मस्त शिजू द्यायचं त्याला थोडं, गदा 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 20 मिनिटं शिजू द्यावं लागतं. परत असं घट्ट झालं की मस्त त्याला अजून 10-1 मिनिटं शिजू द्यायचं. म्हणजे आपलं अर्धा तास धरूनच घ्यायचं, अर्धा तास शिजून घ्यायचं त्याला चांगलं. त्याला काय जोर नाही लावावं लागत जास्त, फक्त असं हलवत राहायचं, गुद पडू द्यायची नाही त्याच्यामध्ये, फक्त असं हलवत हलवत राहायचं. नाही आपण एवढं नमक टाकून घेणार आहे. तर बघा नंतर नंतर चांगलं हलवून घ्यायचं. असं घट्ट व्हायला लागलं तसं जोर लावून थोडं घेरायचं, हटून घ्यायचं त्याला चांगलं जोर लावून. आमच्याकडे घेरायचं म्हणतात, तुमच्या म्हणजे कोणी हटून म्हणतात, कोणी घेरायचं म्हणतात. तर बघा असं घट्ट ठेवावं लागते, शिजेल ते चांगलं 20 एक मिनिटं. तर बघा असं शिजू द्यायचं. तर बघा असं शिजवावं लागतं ते, खटी आली पाहिजे त्याला अशी होती. हे असं लाल झालं, हे बघा असं लाल चांगलं पापडी आल्यासारखं झालं तर म्हणजे आपलं पीठ झालेलं आहे असं समजायचं. मग किती मस्त लाल जर झालेलं आहे. आणि मस्त त्याच्या आता पापड करायला घ्यायचे लागतं त्याच्या, म्हणजे जास्त पाणी टाकावं लागतं त्याच्यावरती. आणि मस्त असं हे आपलं पीठ आहे ना, हे असं टाकायचं, एक एक चमचा टाकायचं मस्त आणि असं थापडायचं त्याला.
एकदम सोपं काम असतं, कोणाला पण जमेल असं. फक्त घाटा चांगला शिजू द्यावं लागतं. त्याच्यावरती अशी आपली पापडीसारखी आले ना तोपर्यंत असं शिजू द्यायची. बघा कसं टाकून घ्यायचं. बघा, आमचा दादू सुद्धा टाकून घेतोय, खूप मदत करतो आमचा दादू पण. माझा मुलगा पण खूप मदत करतो मला प्रत्येक ठिकाणी. त्याचं मला म्हणजे मदत होते, हेल्प करतो तुम्हाला खूपच. तर बघा, मी आता टाकून घेते. तर पहा, असे मस्त टाकून घ्यायचे. बघा, सगळे पापड करून घेतो आम्ही असेच. तर खूप सोपे असतात, अशा पद्धतीने करून घ्यावं लागतं पापड. तर बघा, आता असे मस्त कपडे टाकून द्यायचे त्याच्यावरती आणि याच्यावरती असं पाणी. आणि हे ना, हा कपडा पॉलिस्टरचा घ्यावा लागतो, कॉटनचा घ्यावा, म्हणजे पॉलिस्टरचा घेतो. कॉटनचा घेतला ना चिपकून जातो त्याला. थोडे मध्ये मध्ये तडे पडले त्याला, पण चांगले आहेत, भाजून खूप छान लागतील चुलीवरती. त्याच्यावरती मस्त भाजले की खायला खूप छान टेस्ट लागतात. तर नागलीचा कोंडा होता, म्हणजे रवा आणि आपली 1 किलो चिकणी टाकली. तर बघा, बघू शकता किती छान झालेले आहेत पापड, मस्त झाले आपले पापड. तर आता ओले आहेत, भाजून दाखवलं असतं पण खूप ओले आहेत ते. 2 दिवस चांगल्या कडक उन्हात वाळावा लागतील त्यांना. तर पा, मस्त झाले, मस्त झाले पापड. तर आमचे पापड कसे वाटले तुम्हाला? आवडले असतील तर लाईक करा. म्हटलं चला, टाकाऊपासून टिकाऊ केलेले आयडिया, तर खूप छान झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपले पापड किती भारी झाले. थोडे बारीक तडे आहेत वरती, पण भारी झालेले आहेत. तर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू केलेली, जशी आपण करतो तसं पापडांचं बी केलेलं आहे मी. मिक्स पापड झालेले आहेत आपले, नवीनच मी करून बघितले तर खूप छान झालेले आहेत आणि भाजून तर खूप छान लागत आहे पापड. तर म्हटलं चला, बघा किती छान झालेले आहेत. थोडे बारीक तडे आहेत पण भारी झाले. तर आपण भाजून दाखवले असते, पण ते आता 2 दिवस सुकल्याशिवाय भाजता येत नाही. तर म्हटलं चला, दाखवून देऊ तुम्हाला. आता व्हिडिओ टाकायला आपल्याला बरं जमेल. तर मी कधीतरी भाजेन तेव्हा दाखवेनच तुम्हाला. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा, आपलं 200 पीठची तगारी भरून गेलेली आहे. एवढे पापड झालेले आहे आपले. तर चला मग, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.